नमस्कार, मी श्रीकांत श्रीमंगले, उमेद महिला व कर्मचारी संघटना कल्याणकारी संघटनेचा जिल्हा कोषाध्यक्ष आहे. या ठिकाणी 15 जुलै 2024 ते 17 जुलै 2024च्या दरम्यान आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या, आमची प्रमुख मागणी हीच आहे, उमेद अभियानाला ग्राम विकास विभागाचा एक स्वतंत्र विभाग म्हणून दर्जा द्यावा आणि यामधील जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत यांना कायम करावे. तसेच यामधील जे कॅडर आहेत, कम्युनिटी कॅडर आहेत, यांना अंगणवाडी सेविकेप्रमाणे दर्जा द्यावा आणि त्यांना 10,000 रुपये मानधन करावं, अशी आम्ही प्रमुख मागणी घेऊन गेल्या 2 महिन्यापासून शासन दरबारी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिका मांडत आहोत. आम्ही 15 जुलै ते 17 जुलैच्या दरम्यान आझाद मैदान मुंबई येथे एक भव्य दिव्य असं लाखोच्या संख्येमध्ये आंदोलन केलं होतं. त्या आंदोलन जवळपास 3 ते 4 दिवस ते आंदोलन चाललं. त्या आंदोलनामध्ये अनेक मंत्री महोदय, अनेक आमदार, अनेक खासदार महोदय या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे. सर्वांनी आश्वासन दिलं, पण अजूनही आम्हाला त्याबद्दल काही त्याच्यावर सकारात्मक निर्णय आजपर्यंत आलेला नाही. म्हणून आमच्या राज्यस्तरीय संघटनेनं, उमेद राज्यस्तरीय संघटनेनं एक कृती कार्यक्रम जाहीर केला की 25 तारखेपासून परत आम्ही ह्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहोत. 25 सप्टेंबर 2024 पासून आम्ही विविध ज्या वेगवेगळ्या आंदोलनाचे टप्पे या ठिकाणी पाडलेले आहेत. 25 तारखेपासून आम्ही असहकार आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज 26 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक दिवसीय आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी हजारोच्या संख्येमध्ये जे उमेद कॅडर आहेत, जे कर्मचारी त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडत आहोत. जर आज रोजी जर शासनानं दखल घेतली नाही तर पुढेही हे आंदोलन आम्ही कंटिन्यू करणार आहोत. 30 तारखेला आमची एक राज्यस्तरीय बैठक होणार आहे, त्याच्यामध्ये पुढच्या आंदोलनाची रणनीती ठरणार आहे. 2 तारखेला 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण जेवढे 353 तालुके आहेत, 353 तालुक्यामध्ये आम्ही भव्य दिव्य असे तालुकास्तरीय मेळावे घेणार आहोत. त्या मेळाव्याच्या माध्यमातून या मायबाप सरकारला परत एकदा विनंती करणार आहोत की आमचे पालक तुम्हीच आहात, आमची कृपया आमची जी मागणी आहे ही रास्त आहे. आम्ही आमच्या मागे जे आहेत जवळपास 84 लाख कुटुंब या ठिकाणी आहेत, ह्या कुटुंबाचं जर भविष्य जर घडवायचं असेल तर ह्याच्यामध्ये आम्ही जे कर्मचारी आहोत, जे कॅडर आहेत, हे सतत शाश्वत आम्ही राहिलं पाहिजे. ह्या भूमिकेमधून आमची जी मागणी आहे ही मागणी पुढे घेऊन जाणार आहोत. 2 तारखेला 2 ऑक्टोबरला आमचे तालुकास्तरीय मेळावे होतील. ह्याच मागणीच्या अनुषंगाने जर त्या रोजी जर शासनानं हा विभाग उमेद अभियान जर कायम केला नाही तर परत आम्ही 5 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील जे कर्मचारी आहेत, ते कर्मचारी, ते संपूर्ण कॅडर आणि गटातील सर्व सदस्य, बचत गटातील सर्व सदस्य, सर्व ग्रामसंघाचे प्रतिनिधी, सर्व प्रभाग संघाचे प्रतिनिधी लाखोच्या संख्येमध्ये आम्ही भव्य दिव्य असे राज्यस्तरीय अधिवेशन घेऊन परत एकदा मायबाप सरकारला विनंती करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव कविता भागवत आडे. मी एका छोट्याशा गावातून आलेली आहे सर. आम्हाला स्ट्रगल करून इथपर्यंत यायला खूप वेळ लागला, पण भविष्यामध्ये उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाला कंत्राटी स्वरूपात न ठेवता शासन दरबारी आमची एकच ही मागणी आहे की आमच्या पूर्ण अभियानातील महिलांना कंत्राटी स्वरूपात न ठेवता आम्हाला शासनासारखा दर्जा द्यावा, अंगणवाडी सेविकेसाठी सारखा दर्जा द्यावा, आम्हाला अँड्रॉइड मोबाईल द्यावे, रिचार्ज फ्री करावे. आम्ही गटातील सर्व तळागाळातील महिला सखोल जाऊन तळागाळातील महिलांना मदत करतो. आम्हाला अभियानामध्ये कंत्राटी स्वरूपामध्ये न ठेवता आम्हा सर्व महिलांना शासकीय दर्जा द्यावा. धन्यवाद.
उमेद अभियानाचा
विजय असो.
उमेद अभियानाचा
विजय असो.